नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या Recipe channel मध्ये, ज्याचं नाव आहे Savi Ki Duniya. तर आज मी गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी म्हणजेच प्रसादासाठी बेसनचे लाडू बनवलेले होते, तर त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. बेसनचे लाडू दाताला चिकटू नये किंवा लाडू रवाळ होण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स पण सांगितल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर लाडू बनवण्यासाठी प्रथम मी घेतलेला आहे 2 वाट्या बेसन पीठ, आपल्याला मोजक्या प्रमाणामध्येच घ्यायचं आहे. 1 वाटी छोटी वाटी तूप घेतलेलं आहे आणि 2 वाट्या बेसन पिठाला 1 वाटी साखर मिक्सरमध्ये बारीक करून त्याच्यामध्ये इलायची वगैरे टाकून सगळं व्यवस्थित मी बारीक करून घेतलेलं आहे. तर चला बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे आपल्याला आता. तर थोडं थोडं तूप घालून भाजायचं आहे बेसन पीठ. एकदमच जास्त तूप टाकलं तर ते बेसन पीठ आपलं व्यवस्थित भाजलं जात नाही, त्याच्यामुळं थोडं थोडं अगोदर तूप टाकायचं. 2 चमचे तूप घातलेलं आहे मी. त्याच्यानंतर बेसन पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ भाजायला बराच टाईम लागतो, त्याच्यामुळं मंद गॅस करायचा आणि भाजून घ्यायचं आहे छानपैकी. थोडं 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 जसं लागेल तसं मध्ये तूप ॲड करत राहायचं आणि त्याला व्यवस्थित मिक्स करत राहायचं, म्हणजे ते बुडाला चिकटणार नाही किंवा बुडाला लागणार नाही. कोणी कोणी बेसन पिठाचं शेव वगैरे बनवून पण लाडू बनवतात, पण अशा पद्धतीने खूप सोप्या पद्धतीने लाडू बनतात आणि एकदम रवाळ आणि खायला खूप चवदार आणि टेस्टी लाडू बनतात. अशा प्रकारे लाडू बनवून नक्कीच बघा. तर हे बघा, मी बेसन पीठ व्यवस्थित असं भाजत आहे. मला जसं जसं तूप लागतंय मी तसं त्याच्यामध्ये ॲड करते, एकदमच तूप जास्त घालायचं नाही. आणि बेसन पिठाचा जोपर्यंत छान खमंग असा वास येत नाही तोपर्यंत ह्याच्यामध्ये मिक्स करत राहायचं आणि बुडाला लागू नये ह्यासाठी तुम्ही अशी पसर किंवा खोल आणि घट्ट बुडाची कढई म्हणजे जाड बुडाची कढई वापरायची किंवा पातेलं जाड बुडाचं वापरू शकता, म्हणजे आपलं बेसन पीठ बुडाला लागणार नाही. 10 मिनिट झालेले आहेत बेसन पीठ मिक्स करून. तर अजून थोडंसं तूप घातलेलं आहे मी त्याच्यामध्ये आणि अजून एकदा परत त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते. म्हणजे बेसन पिठाचा कलर अजून चेंज झालेला नाही, ह्याचा अर्थ आपलं बेसन पीठ व्यवस्थित भाजलेलं नाही, पांढरट कलर दिसतोय. त्याला परत एकदा छान असं मिक्स करायचं. आणि हे बघा, बेसन पीठ आता थोडं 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 भाजत आलेलं आहे, म्हणजे तूप सोडायला लागलं की समजून जायचं की आपलं बेसन पीठ व्यवस्थित असं भाजत आहे. कच्चं बेसन पीठ राहिलं ना की तोंडाला ते लाडूची चव पण येत नाही आणि काही फायदा पण नाही लाडू बनवून. त्याच्यामुळं बेसन पीठ चांगलं असं भाजून घ्यायचं. बेसन पीठ भाजायला मला 35 ते 40 मिनिट लागलेले आहेत, म्हणजे जवळजवळ अर्धा तासाच्या वर. आणि आता काय करायचं आहे, आपलं बेसन पीठ व्यवस्थित असं तूप सोडत आलं त्याच्यामध्ये पाण्याचे 2 चमचे पाण्याचे शिंतोडे टाकायचे, म्हणजे ह्या आपले बेसनचे लाडू रवाळ असे बनतील. हे बघा, लगेच मोकळं झालेलं आहे, म्हणजे रवाळ रवाळ असं झालेलं आहे. म्हणजे पाणी जरूर टाका त्याच्यामध्ये, थोडंसं शिंतोडे पाण्याचे मारा, म्हणजे बेसन आपले लाडू खूप छान बनतील आणि खूप रवाळ टेक्स्चर येईल त्याला.
अशा प्रकारे बेसन आपलं व्यवस्थित असं भाजलेलं आहे. वास पण खूप छान येतोय, कलर पण त्याचा चेंज झालेला आहे आणि तूप पण सोडत आहे. त्याच्यामुळं आता काय करायचं, गॅस बंद करायचा आणि आपण जे बेसन पीठ व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे ते एका ताटामध्ये किंवा भांड्यामध्ये पसरवून घ्यायचं ते आणि फॅनच्या खाली ठेवायचं जोपर्यंत ते थंड होत नाही तोपर्यंत, म्हणजे पूर्णच थंड झालं पाहिजे. ह्याच्यासाठी अर्धा ते पाऊण तास तरी लागतोच फॅनच्या खाली नेऊन ठेवायचं. अशा प्रकारे सर्व बेसन मी स्प्रेड करून घेतलेलं आहे ताटामध्ये आणि याला ठेवू थंड व्हायला. कमी बेसन असल्यामुळं मला अर्धा तासच लागला थंड व्हायला. तर हे बघा खूप छान असं झालेलं आहे, स्ट्रक्चर पण खूप छान आलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये पुढची स्टेप काय करायची आपल्याला, आपण जी 1 वाटी साखर घेतलेली आहे ती साखर ह्याच्यामध्ये मिक्स करायची. म्हणजे साखर एकदमच घालायची नाही, थोडी थोडी साखर घालून मिक्स करायचं, म्हणजे किती साखर लागते आपल्याला ते समजून जाईल. अशा प्रकारे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. दोन हाताच्या साहाय्याने त्याला चोळून घ्यायचं, म्हणजे हे सर्व आपलं मिश्रण एकजीव व्हायला पाहिजे. आत्ताच वास एवढा छान येतोय कारण आपलं बेसन पीठ खूप छान असं भाजलेलं आहे. बराच वेळ लागला भाजायला, पण नंबर 1चं भाजलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे मी सर्व मिक्स करून घेते. अजून थोडी साखर घालायची आहे, जेवढं प्रमाण घेतलंय तेवढी साखर घालायची, पण थोडी थोडी करूनच घालायची. अशा प्रकारे दोन हाताच्या साहाय्याने मी व्यवस्थित असं कुस्करून घेते, म्हणजेच त्याला मिक्स करून घ्यायचं. सगळं एकजीव झालं पाहिजे आपलं मिश्रण. अशा प्रकारे मिश्रण सर्व एकजीव केलेलं आहे. हे बेसन भाजायला जेवढा जास्त वेळ लागतो तेवढं लाडू बनवायला लागत नाही. अगदी 5 मिनिटामध्ये सगळे लाडू रेडी होतात. हे बघा अशा प्रकारे हातामध्ये एक एक छोटा छोटा गोळा करून घेतलेला आहे मी आणि हे बघा आपले बेसनचे लाडू मस्त असे बनतात. अशाच प्रकारे मी सर्व लाडू बनवून घेतलेले आहेत. एकदम सॉफ्ट आणि नरम लाडू झालेले आहेत. जास्त तुपाचं प्रमाण झाल्यास पण हे लाडू दाताला चिकटतात, त्याच्यामुळे तुपाचं प्रमाण योग्य आणि व्यवस्थितच घ्यायचं. खूप छान गोल गोल आकाराचे लाडू बनवायचे.
अशा प्रकारे आपले मस्त लाडू रेडी झालेले आहेत. आता तुमच्याकडे जे काही ड्रायफ्रूट्स असतील, काजू, बदाम किंवा बेदाणे, त्याचे काप करून ह्याच्यावर लावायचे. मी बदामाचे काप केलेले होते डेकोरेशनसाठी, मस्त असे लावलेले आहेत. तर गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी आपले लाडू रेडी झालेले आहेत. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. फोडून बघितलं तर खूप छान लाडू बनलेला आहे. तुम्ही पण नक्कीच ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Shri Swami Samarth. Ganpati Bappa Morya.